रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी अजूनही काही ठिकाणी पूरस्थिती कायम आहे. काजळी नदी अजूनही इशारा पातळी ओलांडून वाहते. सोमेश्वर मोहल्ल्यातील घरांना पुराच्या पाण्याचा वेढा कायम आहे. कालपासून या ठिकाणी पुराचं पाणी शिरलंय. सध्या सोमेश्वर मोहल्ल्यामध्ये जवळपास गुडघाभर पाणी आहे. जवळपास 12 तासाहून अधिक काळ सोमेश्वर मोहल्ल्याला पाण्याचा वेढा आहे. त्यामुळे तेथील रहिवासी सध्या चिंतेत आहेत. ठाणे, पालघर या जिल्ह्यातील तानसा, मोडक सागर आणि मध्य वैतरणा धरणाच्या परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तिन्ही धरणांमधील पाणी पातळीत चांगली वाढ होतीये. तर वसई विरार आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेला पाणीपुरवठा करणारे धामणी धरण हे 50% जास्त भरलंय. त्यामुळे आता मुंबईकरांसह ठाणे, पालघर आणि विरारमधील रहिवाशांसाठी एक दिलासा म्हणावा लागेल. या संदर्भात पालघरमधून आमचे प्रतिनिधी मनोज सातवी आपल्यासोबत आहेत. मनोज, आपण पाहतोय मुसळधार पाऊस पडतोय, काही ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती देखील आहे, मात्र पाण्याची आता टंचाई निर्माण होण्याची जी शक्यता होती ती कुठेतरी मावळली आहे, कारण आता धरणांनी आपली पाणी पातळी ही जास्त प्रमाणात पाणी साठलं आहे धरणांमुळे, त्यामुळे आता चांगला एक दिलासा देखील म्हटला जातोय.
वर्षा, नक्कीच पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 दिवसांपासून जो मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळं जी मुंबईला पाणी पुरवठा करणारी जी धरणं आहेत ते धरणांच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात मोठा वाढ झालेली आहे. आणि सध्या वैतरणा असेल, तानसा असेल, मध्य अप्पर वैतरणा असेल, मोडक सागर असेल, या धरणांनी जवळपास 80% जास्त पाणीसाठा या धरणांमध्ये झाला आहे. त्याचप्रमाणे वसई विरार आणि मीरा भाईंदरला पाणी पुरवठा करणारे सूर्या प्रकल्पाचं जे धरण आहे त्या धामणी धरणामध्ये देखील चांगला पाणीसाठ्यामध्ये 50% जास्त पाणीसाठा झालेला आहे आणि त्यामुळं पाण्याची जी टंचाई होती ती कमी झालेली आहे. गेल्या जून महिन्यात जो अपेक्षित पाऊस पडणे अपेक्षित होतं तो पाऊस झाला नव्हता, त्यामुळं धरण क्षेत्रांमध्ये धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं नव्हतं. मात्र आता जो गेल्या आठवडाभरापासून जो पाऊस पडतोय त्यामुळं धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. त्याचप्रमाणे जे शहर भाग आहे या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शहरांमधले जे रस्ते आहेत त्यांच्या रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे, त्यामुळं काही प्रमाणात जनजीवन पण विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वर्षा, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात ही जी धरणं आहेत त्या धरणांच्या ज्या नद्या आहेत, जसं की वैतरणा असेल, तानसा असेल या आणि सूर्या नदी ह्या पालघर जिल्ह्यातच समुद्राला मिळतात आणि त्यामुळं या जर मोठा पाऊस झाला आणि धरणातून विसर्ग करण्यात आला पाण्याचा तर या नद्यांच्या किनाऱ्यावर जी गावं आहेत त्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय आणि तिथे NDRF किंवा जे जिल्हा प्रशासन असेल ते सतर्क राहण्यासाठी सूचना देत आहे. मात्र सध्या तरी प्रशासन.
निश्चितच मनोज, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू.